लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता आता सुरू झालेला आहे. 12 जिल्ह्यांमध्ये बँकांना वाटपाचे आदेश देण्यात आले आहे, पण या बँका आता योजनेतून रद्द करण्यात आलेल्या आहे. काही बँकांचे खाते आता इथून पुढे चालणार नाही आहेत. आता तुमचं बँक खातं लाडकी बहीण योजनेसाठी चालेल की नाही लगेच चेक करा. 26 जानेवारीपर्यंतच लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे जमा करण्यात येणार आहे. दररोज 4 ते 5 जिल्ह्यांची यादी देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येईल, पण बँक खात्याच्या संदर्भात नवीन सूचना त्या ठिकाणी देण्यात आली आहे. आता लाडकी बहीण योजनेचं तुमचं बँक खातं चालणार आहे की नाही हे तुम्हाला अर्जंट चेक करावं लागणार आहे. पहा, जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांना फेब्रुवारीच्या हप्त्याविषयी देखील गुड न्यूज आलेली आहे. त्यामुळे आता जवळपास तुम्ही जर बँक खात्याची ही गोष्ट जर चेक केली नाही तर तुम्हाला मेसेजच येणार नाही. तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुम्हाला कदाचित बँकेत चक्करा मारावं लागतील, बँकेत जावं लागेल आणि आता बँकेत देखील गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण की सातव्या हप्त्याबरोबर आठव्या हप्त्याचं देखील वाटप आता सुरू झालेलं आहे. 3690 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आज दुपारपासूनच सहा जे जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. पण आता लवकरात लवकर चेक करा तुमचं बँक खातं चालेल की नाही. मोबाईलवर 30 सेकंदात चेक करून घ्यायचं आहे तुमचं खातं चालणार आहे की नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता फक्त याच बँकेत येणार, बाकीचे बँक खाते रद्द होणार. लाडकी बहीण योजनेचे सगळे हप्ते तुम्हाला आले असतील किंवा एखाद दोन हप्ते राहिले असतील किंवा काहीच पैसे आले नसतील, पण पुढचा जो हप्ता येणार आहे, जो सुरू करण्यात आलेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं बँक खातं आता चेक करावं लागणार आहे. महिलांना अर्जंट तातडीची सूचना, तुमचं आधीचं बँक खातं चालणार की नाही लगेच चेक करा 2 मिनिटात, कारण की दुपारपासूनच 6 जिल्ह्यात पैसे आलेले आहेत. तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कदाचित तुमचं बँक खातं यादीतून काढलं गेलेलं असणार आहे, कारण की आता जानेवारी फेब्रुवारी दोन्ही हप्त्यांविषयी गुड न्यूज आलेली आहे. सातवा हप्ता सुरू झालेला आहे, आठवा हप्ता देखील खात्यामध्ये येणार आहे. पण तुमचं बँक खातं जर चालणार असेल तरच त्या ठिकाणी तुम्हाला हप्ता येईल, अन्यथा येणार नाही. आता सगळ्यात आधी कोणत्या 6 जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वाटप आज झालेलं आहे, उद्या कोणते 6 जिल्हे असणार आहे, 26 जानेवारीपर्यंत टप्प्याटप्प्याने वाटप हे होणार आहे वेळापत्रकासहित. कोणत्या 12 बँका ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये जर तुमचं खातं असेल तर लगेचच्या लगेच हप्ता तुमचा येणार आहे, त्यांची यादी लगेच सांगतो आणि त्यानंतर तुम्ही लगेच काय चेक करायचं आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. तर स्क्रीनवर बघू शकता 12 बँक्स आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली बँक आहे bank of Baroda. Bank of बडोदामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सगळ्यात लवकर पैसे येणार आहेत. दुसरी बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया, ज्याला म्हणतात BOI. BOIमध्ये तुमचं खातं आहे का कमेंट करा. तिसरी बँक आहे बघा bank of Maharashtra. Bank of Maharashtra ही देखील बँक आहे की जिच्यामध्ये लवकरात लवकर पैसे जे आहे ते जमा होत आहेत, भरपूर महिलांना मेसेज आलेले आहेत. पुढची बँक आहे बघा कॅनरा बँक. कॅनरा बँक जी आहे तर ही देखील चांगली बँक आहे, राष्ट्रीयकृत आहे, हिच्यातही पैसे येत आहे. त्यानंतर पुढची आहे बघा Central Bank of India. Central Bank of India जी आहे तर हिच्यामध्ये देखील पैसे त्या ठिकाणी येणार आहे. पुढची बँक आहे बघा इंडियन बँक. इंडियन बँक जे आहे तर हिला इंडियन बँक किंवा बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये कन्फ्युजन होत असतं, पण ही इंडियन बँक आहे. पुढची आहे बघा Indian Overseas Bank. Indian Overseas बँकमध्ये देखील पैसे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. पुढची आहे बघा पंजाब नॅशनल बँक. पंजाब नॅशनल बँकेमध्ये देखील अर्जंट पैसे वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आहे Punjab and Sind Bank. Punjab and Sind Bank देखील आहे. त्यानंतर पुढची आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर Union Bank of India, UCO Bank. तर या 12 राष्ट्रीयकृत बँका आहेत, तर याच्यामध्येच पैसे त्या ठिकाणी लवकरात लवकर येत असतात. मग आता बाकीच्या बँकेत पैसे येणार नाही का? तर तसं नाही, सर्व बाकीच्या बँकेत पैसे येणारच आहे. पण तुम्ही आता अर्जंटमध्ये ही गोष्ट चेक करा. काय चेक करायचं मोबाईलवर 30 सेकंदात बघा, कारण की आता बघा तुमचं आधार कार्ड आणि जे आहे तुमचा मोबाईल नंबर आणि बँकेचं पासबुक त्या ठिकाणी घेऊन बसा आणि तुम्ही अर्जंटमध्ये हे चेक करा की तुमचं बँक खातं चालतं का नाही. पहा कशा पद्धतीनं चेक करायचं लगेच सांगतो. हे चेक करा आणि मग चेक केल्यानंतर काय करायचं पुढे सांगितलं जाणार आहे.
आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही.
थोडासा वेळ गेले, 1 सेकंद, 2 सेकंद. तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला.
आता पहा, तुमचं जे बँक खातं आहे, तर तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं इथं निघालेलं आहे कमेंट करा. आतापर्यंत किती हप्ते आले ते देखील कमेंट करा. कारण की आता लक्षपूर्वक ऐका की दररोज जे आहे 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. तुमचं बँक खातं जे आहे आधारला लिंक असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच त्या ठिकाणी तुम्ही ही जी सांगितलेली स्टेप होती, जे आधी तुम्ही परत व्हिडिओमध्ये मागे जाऊनही बघू शकता, स्टेप बाय स्टेप अगदी लक्षपूर्वक तुम्ही चेक करा. अन्यथा काय होणार, तुम्हाला मेसेज येणार नाही आणि मेसेज जर आला नाही तर मग पैसे देखील येणार नाही. तर त्यामुळे काय करा, परत एकदा जाऊन चेक करा तुमचं कोणतं बँकेचं खातं आधारला लिंक आहे, आधार ॲक्टिव्ह आहे का, त्याचं सीडिंग ओके आहे का बघून घ्या. कारण काय होणार, जर का तिथे ॲक्टिव्ह नसेल, कदाचित काय होतं, वर्ष बदलल्यावर ते प्रत्येक वेळा ॲक्टिव्ह करावं लागतं, ते आहे की नाही चेकही करावं लागतं. आता वर्ष बदललेलं आहे, त्यामुळे कदाचित जर इनॅक्टिव्ह झालेलं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामुळे अर्जंट जाऊन त्या ठिकाणी चेक करा आणि लगेचच्या लगेच बघून घ्या खात्यामध्ये जे आहे ते जर ओके असेल तर लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येणार आहे. आता कोणत्या विभागात पैसे येतील तर लक्षपूर्वक ऐका, महाराष्ट्रामध्ये 6 प्रशासकीय विभाग आहेत. तर ज्यामध्ये जर आपण बघितलं तर नागपूर विभाग आहे, त्याचबरोबर इकडे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच मराठवाडा विभाग आहे, त्यानंतर इकडे पुणे विभाग आहे, नाशिक विभाग आहे, त्याचबरोबर कोकण विभाग आहे. तर हे 5 ते 6 विभाग आहेत. तर प्रत्येक विभागामधून 2-2 जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता पहा, जवळपास दररोज 6-6 जे असणार, म्हणजे प्रत्येक विभागातून एक एक जिल्हा दररोज घेतला जाणार आहे. आता विभागामधले जर जिल्हे निवडत असताना सरकारचा विचार असा असतो की कमी लोकसंख्या असणारे जिल्हे, कमी लाभार्थी संख्या असणारे जिल्हे जे आहेत तर ते आधी त्या ठिकाणी घेतले जातात, की जेणेकरून त्यामुळे काय होईल की जास्तीत जास्त जिल्हे कव्हर होतील आणि लाभार्थी हळूहळू कमी होत जातील. आणि काय होतंय, एका दिवसामध्ये लाभार्थ्यांची जी यादी असते तर ती विशिष्ट प्रमाणात लिमिटेड करण्यासाठी, म्हणजे एका दिवसाला बँकेमधून थोडेसेच पैसे जात असतात, म्हणजे एक 25 लाख लाभार्थ्यांनाच पैसे जात असतात. तर त्यामुळे जी या जिल्ह्यांची यादी आहे किंवा निवड जी आहे ती विशेष पद्धतीने केली जात असते. तर त्यामुळे नक्कीच तुमचा जिल्हा जो आहे तो लवकरात लवकर येणार आहे. तुम्हाला मेसेज आला का? आतापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झाले कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.